बघा, इथं घेतले मी दोन बटाटे. तुम्हाला जास्त बनवायचं असेल जास्त माणसांसाठी तर जास्त घ्या, मी दोनच घेतले. चला, याच्यात आपल्याला सालं काढून किसून घ्यायचं आहे. बघा, इथं किसून घेते मी तर किसणीने. बघा, असं किसून घेतलं आहे. आता आपल्याला पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून यात पाच ते सात मिनटं राहू द्यायचं आहे किस. इथं मीठ टाकून घेते मी थोडं आणि यात आपल्याला बटाट्याचा किस टाकून ठेवायचा आहे. इथं आता किस टाकून ठेवू, एक दहा सात आठ मिनटं साईडला ठेवू. चला, इथं मिठाच्या पाण्यातून बटाट्याचा किस असा मी पूर्ण कोरडा करून घेते आणि इथं टाकून घ्यायचं. बारीक कट केलेलं आलं घेतलं आहे, इथं बारीक केलेलं लसूण, इथं हिरवी मिरची घेतली कट करून एक चमचा, थोडी लाल मिरची अर्धा चमचा लाल मिरची, तर शेजवान चटणी घेतली मी अर्धा चमचा, टोमॅटो केचप आहे एक चमचा, एक चमचा रेड चिली सॉस, इथं एक चमचा म्हणजे अर्धा चमचा सोया सॉस आहे. मीठ थोडं घेणार आहे कारण आपण बटाट्याचा किस मिठामध्ये भिजत ठेवला होता, तर मग थोडं घेणार आहे. इथं दोन चमचे मी आधी एक चमचा टाकून घेतला, आता एक चमचा कॉर्नफ्लॉवर थोडं वापरणार आहे. चला, इथं मिक्स करून घेते आता. कॉर्नफ्लॉवर कमी वापरायचं थोडं. इथं मी पोहे खायचे दोन चमचे तांदळाचं पीठ घेते. तर तांदळाच्या पिठाने पण छान एकजीव पण होईल आणि कुरकुरीत होतील आपला जो पदार्थ आपण करतोय तो. इथं कोथिंबीर राहिली होती, आता मिक्स करून घेऊ. तर चला, याच्या आपल्याला छोटे छोटे मंचुरियन करून घ्यायचे. असे मंचुरियन करून घेते मी, याला काही आकार राहत नाही. चला, असे बनवून घेतले मी, आता तळून घ्यायचे. कढई ठेवली आहे, कढईत तेल आहे आणि आता आपल्याला हे तळून घ्यायचे. चला, इथं मंचुरियन टाकून घ्यायचे आपल्याला सगळे. याला काही आकार नसतो पण चवीला अप्रतिम लागत्या. नक्की ट्राय करा आणि करून बघा दोन बटाट्याचा नाश्ता. बघा किती छान कलर आला आहे.
चला, छान झालंय, कलर पण छान आला, पण आपल्याला कुरकुरीत करायचे. मंद गॅसवर राहून द्यायचं, बारीक गॅसवर, आणि नंतर फुल करायचा, म्हणजे कुरकुरीत होतात. आणि नक्की ट्राय करा, कलर पण छान आला आहे. तर लहान मुलांना, पाहुणे कोणी अचानक आले तर त्यांना नाश्त्यासाठी खूप छान आहे. नक्की आवडली तर लाईक करा रेसिपी. चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, इथं झालेले मंचुरियन, कलर बघा किती छान आला. आता मी आवाज दाखवते तुम्हाला. बघा किती कुरकुरीत आवाज आला आहे. तर नक्की ट्राय करा. चला, मंचुरियन झालेले आपले तळून. आता आपण तेल काढून आणि त्यातच आपल्याला परत फोडणी करायची आहे. चला, आवाज दाखवते. खूप छान झाले. चला, इथं आलं लसूण बारीक करून तळून घ्यायचं आहे. तर इथं कांदा, मिरची, इथं मी गाजर घेतलं आहे. तुम्ही शिमला मिरची पण घेऊ शकता. शिमला मिरची, ज्या तुमच्याकडे भाज्या असतील त्या, कोबी. ग्रेव्हीसाठी थोडे मी मीठ टाकणार आहे. मंचुरियनमध्ये मीठ आहे, त्यासाठी मग थोडंच घेणार आहे. इथं चटणी घेतली, शेजवान चटणी एक चमचा, टमॅटो केचप, सोया सॉस. चला, छान मिक्स करून घ्यायचं. इथं कॉर्नफ्लॉवर घेतलं मी एक चमचा. इथं पाणी घेतलं मी कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकून, याची आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची, म्हणजे ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. इथं ग्रेव्ही टाकून घेते मी कॉर्नफ्लॉवरची. थोडं पाणी टाकून घेते. छान मिक्स करून घ्यायचं. चला, इथं मंचुरियन टाकून घेणार आहे मी. चला, इथं मंचुरियन छान मिक्स करून घ्यायचे आणि जास्त वेळ नाही ठेवायचे, ते कुरकुरीत होतात. कलर छान आला. करून बघा, आवडले तर लाईक करा रेसिपी. तर चला, मंचुरियन छान झालं, कलर पण छान आला. आवडलं तर नक्की लाईक करा आणि मेन म्हणजे करून बघा. तर चला, छान झालं आहे मंचुरियन. आवडलं तर नक्की लाईक करा. बघा, छान झालं, एकदम मस्त कुरकुरीत झाले. एक मी दाखवते तो बघा.
एवढे कुरकुरीत झाले. तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. तर चला या मंचुरियन खायला दोन बटाट्यापासून तर छान आहे नाश्ता, नक्की ट्राय करा.